Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. म्हसरूळ भागातील चामरलेणी इथं एकाच्या खून प्रकरणी चार आरोपींना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं मखमालाबाद इथून अटक केली. शुक्रवारी चार जुलैला गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या माहितीनुसार चामरलेणीच्या पायथ्याशी कर्नाटक राज्यातील ट्रक ड्रायव्हर उमेश नागप्पा अंबिगार याचा लूटमार करण्याच्या उद्देशानं बावीस जून रोजी खून करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते.
दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी चामरलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चामरलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आलेला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
ज्याची
तो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
तर हे तपासात
आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे. त्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे. करायची होती पैसे, यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
कुठलाही पुरावा मिळत नसल्यानं पोलिसांनी गेली अकरा दिवस पेठ रोड, दिंडोरी रोड व इतर भागात सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी केली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे एक मोटरसायकल निष्पन्न झाली. त्यानुसार विजय मधुकर खराटे राहणार जैन मंदिराजवळ म्हसरूळ, संतोष सुरेश गुंबाडे राहणार गणेश चौक म्हसरूळ, अविनाश नागनाथ कापसे राहणार म्हसरूळ लिंक रोड व रवी सोमनाथ शेवरे राहणार दिंडोरी यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. लुटमार करण्याच्या उद्देशानं उमेश यांची ट्रक अडवून त्यांना लाकडी दांडक्यानं, दगडानं, लाथाबुक्क्यानं मारहाण करून त्यांचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली. पुढील तपासासाठी त्यांना म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik.